नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
संजय सकुंडे यांनी माथाडी बोर्डाचे वीस लाख रुपये केले परत. माथाडी बोर्डाच्या कामगाराने स्वतःच्या बँक खात्यावर पाठवलेले वीस लाख रुपये संबंधित विभागाच्या खात्यावर जमा करत प्रामाणिकपणाचं उत्तम उदाहरण समाजासमोर ठेवलंय. खात्यावर आलेली मोठी रक्कम परत करण्याच्या प्रामाणिकपणाबद्दल परिसरातून त्यांचं कौतुक होत आहे. मदनवाडी येथील भाजप कामगार आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष संजय हनुमंत सकुंडे यांच्या खात्यावर अठरा जून दोन हजार चोवीस रोजी वीस लाख रुपये जमा झाले. अचानक वीस लाख रुपये खात्यावर जमा झाल्याने संजय सकुंडे यांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यानंतर त्यांनी बँकेमध्ये जाऊन या रकमेबाबत चौकशी केली. बँकेकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर रक्कम माथाडी बोर्ड पुणे यांच्याकडून त्यांच्या खात्यावर जमा झाल्याचे दिसून आले. खात्यावर आलेले वीस लाख रुपये प्रामाणिकपणे परत केल्याबद्दल संजय सकुंडे यांचा भिगवण पोलीस ठाण्याच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला व त्यानंतर माथाडी बोर्डाशी संपर्क साधून महामंडळाकडून आपल्या खात्यावर वीस लाख रुपये जमा झाल्याचं निदर्शनास आणून दिले व माथाडी बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता ही रक्कम संजय हनुमंत काळभोर यांच्या फंडातले पैसे असून ते पैसे बँक खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित असताना नावाच्या मिस्टेकमुळे अधिकाऱ्यांनी ही रक्कम संजय हनुमंत सकुंडे यांच्या बँक खात्यामध्ये चुकून जमा केल्याचं निदर्शनास आले. माथाडी बोर्डाचे रक्कम चुकून आपल्या खात्यावर जमा झाल्याची खात्री केल्यानंतर सकुंडे यांनी ही रक्कम पुन्हा माथाडी महामंडळाच्या खात्यावर जमा केली. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, मदनवाडी, पुणे.
मी अ, संजय हनुमंत सकुंडे, जिल्हाध्यक्ष, कामगार आघाडी, भारतीय जनता पार्टी. मी पुणे माथाडी बोर्डाचा माथाडी कामगार असून सध्या मी बिल्ट कंपनीमध्ये माथाडी स्वरूपाचे काम करत आहे. माथाडी बोर्डाच्या अ, चुकीमुळे संजय काळभोर यांचे नावावरती जाणारे पैसे संजय सकुंडे यांच्या नावावरती वीस लाख रुपये आले होते, परंतु ते पैसे माझे नव्हते. या हेतूने किंवा मनाचा मोठेपणा करून ते महाराष्ट्र बँकेतील पैसे वीस लाख रुपये मी आर टी जी एस करून पुणे माथाडी बोर्डाच्या अ, खात्यामध्ये जमा केले.